सांगली जिल्ह्यामधील बेकायदेशीर क्रिकेट मॅच सट्टाभुक्की आणि जुगार अड्ड्यांवर कडक कारवाई व्हावी यासाठी संदीप खुके पोलीस अधीक्षक सांगली जिल्हा तसेच करमणुकीच्या नावावर परवानगी घेऊन अवैधरित्या चालू असलेल्या जुगार अड्ड्यावर धर्मादाय आयुक्त यांना कारवाईसाठी भाजप नेते दीपक माणी यांनी निवेदन दिले होते पण यावर पोलिसांकडून कोणतीही कारवाई झालेली नाही पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी सांगली जिल्हा अंमली पदार्थ आणि व्यसनापासून मुक्त करण्याचा संकल्प करून त्या दिशेने योग्य वाटचाल सुरू केली आहे आणि यासाठी पालकमंत्री चंद्रकांतदा पाटील यांनी पदार्थ तस्करी अवैधधंद्याची माहिती देण्यासाठी नागरिकांना प्रोत्साहन देत आहोत अंमली पदार्थ तस्करी विक्री आणि बेकायदेशीर क्रिकेट कट सट्टा जुगारड्डा हे अवैधधंदे एकमेकांशी निगडीत आहे बेकायदेशीर क्रिकेट सट्टा आणि जुगारड्डे यामुळे अनेक नागरिक तरुण युवक बर्बाद होऊन कर्जबाजारी होत आहेत अंमली पदार्थ व्यसनाकडे वळत आहेत आणि युवक व्यसनाधीन होऊन गुन्हेगारीकडे वळत आहेत त्यामुळे काही नागरिकांच्या तक्रारी आणि सट्टाभुकींचे भाजप नेते दीपक माने यांच्याकडे आल्या सांगलीमध्ये बेकायदेशीर चालू असलेल्या काही क्रिकेट सट्टाभुकी धारकांची नावे आणि जुगार अड्ड्यांची ठिकाणे माहिती भाजप नेते दीपक माने यांनी पोलीस अधीक्षक सांगली यांना निवेदन देऊन कारवाईची मागणी केली पण त्यांच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही क्रिकेट सट्टा आणि जुगार अड्डा बंद झाले नाही तर आत्ता आय पी एलची क्रिकेटची मोठी स्पर्धा चालू आहे यामध्ये संबंधितांकडून राजरोजपणे क्रिकेट सट्टा आणि जुगार अड्डा चालू आहे सद्यस्थिती पाहता आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये वाढती गुन्हेगारी त्यात प्रामुख्याने सांगली मिरज कुपवाड शहर परिसरामध्ये अवैध व्यावसायिकांचे प्रमाण वाढलेले असून गुन्हेगारी वृत्तीच्या पुऱ्यांना आर्थिक देवाणघेवाण करून त्यांच्या सहाय्यानं मोठ्या प्रमाणात क्रिकेट बॅटिंग सट्टा मटका आणि जुगाराचे क्लब त्याला जोडधंदा म्हणून दारू गांजा ड्रग्ज यासारखे अंमली पदार्थ यांचा मोठ्या प्रमाणात व्यवसाय सुरू असून मारहाण असे प्रकार करून अनेकांना या सर्व प्रकाराला बळी पाडत आहेत आपल्या येणाऱ्या भावी पिढीचे भले मोठे नुकसान होत आहे आणि या सर्व बाबी लक्षात घेता याला कुठेतरी आळा बसणं अत्यंत गरजेचं आहे तरी क्रिकेट सट्टा बुकी आणि जुगार अड्डे बंद करून योग्य ती कारवाई करण्याबाबत आपणाकडून तात्काळ आदेश व्हावेत अशी मागणी भाजप नेते दीपक माने यांनी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडे केली आणि यावेळी त्यांनी या मागणीची दखल घेत कारवाई करण्याचे आदेश दिले आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये एक खूपच गंभीर होत चाललेला प्रश्न म्हणजे क्रिकेट सट्टा बेटिंग या ठिकाणी दिवसेंदिवस हा प्रश्न गंभीर होत चाललेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या सांगली जिल्ह्यामधील युवा पिढी आजो युवक याच्यामध्ये बळबाद होत आहेत गेल्या कित्येक दिवसापासून या ठिकाणी क्रिकेट हा एक खेळ असतानासुद्धा या ठिकाणी क्रिकेटवर सट्टा लावून या ठिकाणी जुगा खेळवला जाण्याचा खूप मोठा या ठिकाणी कथा सांगली जिल्ह्यामध्ये चाललेला आहे आणि सांगली जिल्हा त्यात हे सांगली हे पश्चिम महाराष्ट्रातले सगळ्यात मोठं क्रिकेट सट्ट्याचे एक केंद्रबिंदू होत चाललेला आहे या संदर्भात भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी म्हणून या ठिकाणी बऱ्याच नागरिकांचे पीडितांचे मला तकारी, तकारी ले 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 या ठिकाणी तक्रारी कोंडी तक्रारी आणि माहिती दिल्यानंतर जे गकेसत्ता करतात संदर्भात साधारणतः एक महिन्यापूर्वी मी आपले सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप उगे साहेबांना या ठिकाणी निवेदन देऊन आम्हाला आलेली माहिती ही त्यांना त्या ठिकाणी सांगितलेली होती आमचे नेते पालकमंत्री चंद्रकांतराव पाटील यांनी या सांगली जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थ व धंदे या ठिकाणी पूर्णतः बंद करण्यासाठी या ठिकाणी नागरिकांना यांनी या ठिकाणी आव्हान केलं होतं की तुम्हाला जर काही हवे धंदे अंमली पदार्थाविषयी काही माहिती असेल तर तुम्ही द्यावे अशा प्रकारचे प्रोत्साहन त्यासाठी विविध योजना आणि या ठिकाणी हे केलं होतं त्याचप्रमाणे त्या संकल्पामध्ये आम्हीसुद्धा या ठिकाणी एक जबाबदारी म्हणून आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलं होतं आणि हे क्रिकेट सट्टा आणि काही ठिकाणी जुगार संदर्भात माहिती दिली होती त्या संदर्भात माहिती देऊनसुद्धा त्यांनी या एक महिन्याच्या कालावधीमध्ये हो कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही आहे जुगार अड्ड्यावर कारवाई केलेली नाही आहे संदर्भात आता या ठिकाणी परत आय पी एल ट्रॉफी त्या ठिकाणी चालू झालेलं आहे खूप मोठी स्पर्धा आणि या ठिकाणी परत हे या ठिकाणी युवक त्या क्रिकेट सट्ट्यामध्ये आहारी जात आहेत रोज या ठिकाणी बळबाद होत आहेत संदर्भात पालकमंत्री दादांना आजच या ठिकाणी निवेदन देऊन त्यांच्यावरती चौकशी करून कारवाई करण्या संदर्भात त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि चंद्रकांत चंद्रकांतदा सांगितलेलं आहे त्याची दखल घेऊन त्याची चौकशी करून पूर्णत या ठिकाणी कडक कारवाई करून एक सट्ट्यावरती कारवाई करतो असं त्यांनी आश्वासन आम्हाला दिलेलं आहे